कुंभोज गावात आज सकाळी माधुरी हत्तीच्या समर्थनार्थ ग्रामस्थांनी एक मूक मोर्चा काढला. या मोर्चात शेकडो नागरिक, विद्यार्थ्यांपासून वृद्धांपर्यंत सहभागी झाले होते. ग्रामस्थांच्या या शांततापूर्ण आंदोलनात प्रशासनानं लक्ष प्रशासनाचं लक्ष वेधलं असून त्यांच्या मागणीकडे गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे, असं मत काही स्थानिक नेत्यांनी व्यक्त केलं आहे. गेल्या काही दिवसांपासून माधुरी हत्तीच्या जंगलातील हालचाली आणि तिला होणारा त्रास यामुळे ग्रामस्थांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली होती. वन विभागाकडून योग्य काळजी घेतली जात नसल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी शांततेच्या मार्गाने आपला आवाज उठवण्याचा निर्णय घेतला. मोर्चाचं नेतृत्व गावातील जैन समाजाचे ज्येष्ठ नागरिक, ग्रामपंचायत कुंभोज आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी केलं. मोर्चादरम्यान कोणतीही घोषणाबाजी करण्यात आली नाही. हातात फलक घेऊन माधुरीला वाचवा, प्राण्यांना जगू द्या, वन्यजीव संरक्षण आमची जबाबदारी असे संदेश देणारे फलक ग्रामस्थांनी धरले होते. यावेळी कुंभोज मराठा महासंघ व ग्रामपंचायत कुंभोज यांच्या वतीनं सदर आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. स्थानिक नागरिक सरपंच सौ अरुणा पाटील म्हणाल्या की माधुरी आमच्यासारखीच या गावाचा एक भाग आहे. तिला हानी पोहोचली जात असेल तर आम्हाला गप्प बसता येणार नाही. आम्ही वन विभागाला निवेदनही दिलंय. यावेळी महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, अनिल भोकरे, प्रकाश पाटील, समीर भोकरे आदींनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी दिगंबर जैन बोर्डिंगचे संचालक अनिल पाटील, शरद कारखान्याचे संचालक अप्पासाहेब चौगुले, जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, राजाराम कारखाना संचालक अमित साजनकर, कुंभोज ग्रामपंचायतचे उपसरपंच अप्पासाहेब पाटील, माजी सरपंच बापूसाहेब पाटील, माजी सरपंच अनिकेत चौगुले, आदित्य पाटील, संतोष भोकरे, विनायक पोद्दार, अभिनंदन चौगुले, सुभाष पाटील, संभाजी मिसाळ, सदाशिव महापुरे, सत्यजित तोरसकर, सुरेश भगत, भरत भगत, बाळासाहेब शिंदे, सचिन कोळी, शिवसेना शहराध्यक्ष दीपक कोळी तसेच सर्व धर्मातील प्रमुख मान्यवर मंडळी व तरुण मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. हा मूक मोर्चा संपूर्णपणे शांततेत पार पडला असून पोलिसांनी योग्य बंदोबस्त ठेवला होता. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.